तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू हे संयुक्त महाराष्ट्राच्या विरोधात होते. मुंबईसह महाराष्ट्र झालाच पाहिजे अशी जोरदार घोषणा देत तेव्हा आंदोलन सुरू होतं. त्याच दरम्यान महर्षी धोंडो कर्वे यांना भारतरत्न दिला जाणार होता. संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात सुद्धा महर्षी धोंडो कर्वे यांनी अतिशय महत्त्वाची भूमिका बजावली होती, हे नेहरूंना चांगलंच माहिती होतं. पुरस्कार स्वीकारतेवेळी महर्षी कर्वे आपल्या भाषणात संयुक्त महाराष्ट्राचा उल्लेख आवर्जून करतील अशी खात्री त्यांना होती आणि कर्वे यांचं ते भाषण मुंबई आकाशवाणी ब्रॉडकास्ट करणार होती. नेहरूंनी आकाशवाणीच्या अधिकाऱ्यांना लगेच सांगितलं की कर्वे यांच्या भाषणामध्ये जेव्हा संयुक्त महाराष्ट्राचा उल्लेख येईल तेव्हा ते वाक्य कट करा. पण कर्वे मोठं व्यक्तिमत्व होतं, त्यांना या गोष्टीची लगेच खबर लागली, पण त्यांनी ते जाणवू दिलं नाही. आणि ऐन भाषणाच्या वेळी महर्षी कर्वे यांनी केवळ एका वाक्याचं भाषण केलं, ते असं की मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र मला याची देही याची डोळा पाहायचा आहे. संपलं भाषण. कर्वे यांच्या या एका वाक्याच्या भाषणाने महाराष्ट्राच्या जनतेत स्फूर्ती भरली, टाळ्यांचा कडकडाट झाला. मग काय, आकाशवाणीच्या अधिकाऱ्यांना ते एका वाक्याचं भाषण तसंच ठेवावं लागणार, कारण त्यात कट तरी काय करणार. आणि शेवटी लवकरच एक मे एकोणीसशे साठ ला महाराष्ट्र हा मुंबईसह संयुक्त झालाच.